नागपूरमधील भांडेवाडी परिसरातील एका घरात बिबट्या शिरल्यामुळे खळबळ. वन विभागाच्या टीमनं घटनास्थळी दाखल होऊन सुरू केली रेस्क्यू मोहीम. छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमणाविरोधात कारवाई. पैठण गेट परिसरामध्ये रस्ता रुंदीकरणासाठी 110 अतिक्रमण हटवणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत आज पुन्हा सुनावणी. काही जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या वेळापत्रकात बदल होण्याची शक्यता. निवडणुकांमध्ये 50% आरक्षणाचं उल्लंघन झाल्याचा दावा. सर्वोच्च न्यायालयाने 50% आरक्षण मर्यादा ओलांडू नका असं म्हणणं चुकीचं, हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य. तर मुख्यमंत्र्यांनी 7 न्यायाधीशांच्या घटनापीठाकडे प्रकरण वर्ग करावं तरच ओबीसी हा त्यांचा डीएनए आहे हे सिद्ध होईल, हरिभाऊ राठोड यांची मागणी. ओबीसी आरक्षणाप्रकरणी केंद्र सरकारनं विशेष अधिवेशन घ्यावं, ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी केली मागणी. पिंपरी चिंचवडमधील इच्छुक उमेदवाराला हवंय तब्बल 30 कोटींचं कर्ज. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या माधव पाटील यांनी महिलांना 10,000 वाटण्यासाठी मागितलं कर्ज. तुळजापूर नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून ड्रग्ज प्रकरणातील मुख्य आरोपी विनोद पिंटू गंगणेला उमेदवारी पक्षश्रेष्ठींचा आदेश आमदार राणा जगजित सिंग यांनी डावलला. नांदेडमध्ये भाजपने एकाच घरातल्या 6 जणांना दिली उमेदवारी. नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी, तर सूर्यवंशी यांची पत्नी, भाऊ, वहिनी, मेहुणा आणि भाचे सुनला सुद्धा भाजपकडून उमेदवारी मिळाल्याची माहिती. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीमध्ये उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद. राष्ट्रवादीच्या थिटे यांचा अर्ज बाद होताच राजन पाटील यांच्या समर्थकांकडून करण्यात आला जल्लोष. स्थानिक संस्थांच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री प्रचारासाठी मैदानात उतरणार. मुख्यमंत्री उद्यापासून 30 नोव्हेंबर पर्यंत प्रचार सभा घेणार. नगर परिषद नगरपंचायतींसाठी दररोज 3 प्रचार सभा होणार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.